Good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर आलो आपण आपल्या स्टॉलवरती आणि आता माहिती आहे का, क्वांटिटी वाढवली. समोरच आहे इथे. थोडीशी क्वांटिटी वाढवली, त्याच्यामुळे मग उशीर होतो. आणि कशाची क्वांटिटी वाढवली म्हणजे सगळ्याच गोष्टीची वाढवली, इडली, वडा, पोहे. तर आणि टायमिंग पण वाढवला, म्हणजे कसा संपला का लगे घरी निघून जायचे आणि 11लाच संपायचं, 11, 11:30, 10, 10:30. तर मग मी म्हणले एवढ्या वेळात लवकर घरी जाऊन काय करायचं? तर म्हणलं क्वांटिटी वाढव, 12 वाजेपर्यंत थांबत जाऊ, म्हणजे थोडेसे चार पैसे एक्स्ट्रा पण येतील आणि टाईम पण निघून जाईल. घरी तसंही माणूस दिवसभर बोरच होतो. खरं सांगते, मला चांगल्या प्रकारे अनुभव आहे, कारण मी खूप वर्ष घरातच राहून राहून, घरातच राहून राहून ना बोरपणा काय आहे तो माझ्यामध्ये खूप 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 अनुभवला आहे मी. तर त्याच्यामुळे मग क्वांटिटी वाढवली, टायमिंग पण वाढवला आणि इथे बसते तर ते 12च्या टायमिंगनुसार बसते, तर ते मला 1:30च वाजतात डायरेक्ट. तर 1:30 वाजेपर्यंत राहतं. एखाद्या वेळेस 1, 2, 3 प्लेटी उरतात आणि पूर्ण भांडे वगैरे जमा करेपर्यंत मग गिऱ्हाईक पण येतात. एखाद्या वेळेस पूर्ण पॅकिंग करेपर्यंत येतं किंवा धुताना येतं, म्हणजे लास्ट एंडिंगला कोणी ना कोणी येतं. तर असं बऱ्याच वेळा होतं. तर 2-3 दिवस झाले व्हिडिओ पण टाकला नाही आहे, कारण क्वांटिटी वाढवली आणि गिऱ्हाईक पण वाढलेत, मग त्याच्यामुळे व्हिडिओ काढणं होत नव्हते. आणि सोबतच पाणी पाऊच पण ठेवलं आहे, पाणी बॉटल. तर कारण गिऱ्हाईकांना मला विचारतात पाणी आहे का, नाही तर मग त्याच्या पण बोलतात की लाके दो. त्याच्यामुळे मग मी काय केलं, आपलं स्वतःचंच पाणी पॅक ठेवलं आहे. Mansi पप्पा आणून देतात मला पाणी पॅक. तर आता बघा केव्हाची आली, 8:30 वाजेपासून आले, तर फक्त आणि फक्त ना 6 चहा गेले बरं का. नाश्त्याची एकही प्लेट गेली नाही आहे. फक्त माणसाला नाश्ता पाठवला आणि भंतीजींना नाश्ता पाठवला बस. तर बघते गिऱ्हाईकाची वाट, गिऱ्हाईक केव्हा येतील, काय येतील आणि माझं केव्हा संपेल. आणि विषय म्हणजे माहिती का, आज तर खूप उशिरा उठली, म्हणजे 5 वाजता उठते बरं का, तर आज डायरेक्ट मला ना 6 वाजले. काय माहिती कसं काय 6 वाजले. 6 वाजले तर अचानक डोळे उघडते तर 6 वाजले. मग काय विचारूच नका. तरी मी 8 वाजेपर्यंत पूर्ण रेडी केले सगळं, 8:15 वाजेपर्यंत मी रेडी केले. तर माझे पप्पा आले समोर सामान वगैरे घेऊन, नाश्ता वगैरे.
पाणी पिऊ का ताई?
प्या ना, प्या आराम.
थोडं लांब जावं लागतंय, बाहेर काम आहे ना, वरती गेलो असतो.
आहे ना खाली पाणी, तिथे बंद आहे का?
तर इथं ना मार्केट का बंद आहे, बाहेर गेलो आपण डायरेक्ट जाऊ नाही शकत ना.
हां. हो. हां हां.
तर असं झालं की सकाळी जाग आली नाही लवकर, तरीसुद्धा मी ना स्पीड माझी कशी असते काय माहिती, लवकर उठली तरी तोच टाईम होतो, उशिरा उठली तरी तोच टाईम होतो. तर बराबर मी 8:15 वाजेपर्यंत रेडी झालं, माझे पप्पा निघाले आणि मग मी आंघोळ वगैरे केली, मोंटूला पाणी टाकून दिलं, मशीन लावली, कपडे चालू केले, भांडे गोळा करून ठेवले पटापट पटापट. आणि मला बोलता बोलता 8:30 वाजले आणि 8:30 वाजता मी इकडे आली. तोपर्यंत माझ्या पप्पांनी डबे वगैरे ठेवून दिले. मग ते पटकन गेले, माणसाला टिफिन दिला, त्याच्यानंतर पाणी बॉटल आणून दिलं आणि नंतर भंतेजींना नाश्ता घेऊन गेले. त्यांना पण टाईम नसतो, पण मग काय करायचं, घरी ना खरंच खूप बोर वाटतं आणि म्हणजे चार पैसे पण येणं गरजेचं आहे माणसाचं. पैसेच लई कम चित लागतं, म्हणजे करमतं नाही तर माणसाला लई बोर वाटतं, लई म्हणजे गरिबी जाणवते. मग माणसाकडे चार पैसे का असले ना, म्हणजे 10 रुपये पण असले तर बरं वाटतं आणि 1 रुपया पण नसला ना तर खूप गरिबी जाणवते. त्याच्यामुळे मग हा स्टॉल चालू केला मी. तर माणसे पप्पांना मागण्यापेक्षा आपले आपले बरे आहे, तसं आपण खर्च पण करत नाही, पण आपले स्वतःचे पैसे असणं गरजेचे आहे. आपल्या पाकिटामध्ये नाही आहे पण असणं गरजेचे आहे त्याच्यासाठी. तर बघते गिऱ्हाईकाची वाट, व्हिडिओ काढते तर लोकं बघतात माझ्याकडे, तर बघू दे त्यांना. तर बस आजच्या दिवस एवढंच. चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.